नमस्कार. श्री राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा ही परमपूज्य पांडुरंगशास्त्री आठवले यांच्या जीवनकार्यावर आधारित कादंबरी आपण वाचत आहोत. आज आपण 20व्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. रात्रीची वेळ होती. भटवाडीतील आपल्या निवासस्थानी पांडुरंगशास्त्री इंग्लंडच्या इतिहासावरील एक ग्रंथ वाचत बसले होते. बाजूला बसलेल्या निर्मलाताईंचंही कसलं तरी वाचन चाललं होतं. आपल्या पतिराजाप्रमाणेच निर्मलाताईंनाही वाचनाची पुष्कळ आवड होती. निवांत वेळ मिळाला म्हणजे त्या वाचन करीत असत. त्या दिवशी इतर कामं लवकर आवरल्यामुळे त्याही वाचनात रमून गेल्या होत्या. पांडुरंग शास्त्रींच्या बोलण्यामुळे त्यांची तंद्री भंग पावली. आपल्या हातातला ग्रंथ बाजूला करून पांडुरंग शास्त्री मोठ्या उत्साहानं म्हणत होते, उलगडा झाला एकदाचा. कितीतरी वर्ष झाली तो प्रश्न माझ्या मनाच्या आवर्तात फिरत होता. कुठल्या प्रश्नाचा उलगडा झाला? जानवं का घालायचं हा प्रश्न तुम्हाला केव्हा पडला होता? लहानपणी रोह्याच्या पाठशाळेत शिकत असताना या प्रश्नानं मी गुरुजींना अक्षरशः भंडावून सोडलं होतं. गुरुजी माझ्यावर तेव्हा नाराजही झाले असतील, पण मी तरी काय करणार? मला समर्पक उत्तर हवं होतं, ते मला मिळत नव्हतं. पण आज मिळालं एकदाचं. काय उत्तर मिळालं मला नाही का सांगणार? निर्मला, उत्तरं सहजगत्या मिळत नसतात, ती मिळवावी लागतात. या ग्रंथातल्या एका गोष्टीवरून मला माझ्या प्रश्नाचं उत्तर सापडलं. अर्थात जानवं का घालावं याचं उत्तर या गोष्टीत नाही, पण माझ्या प्रश्नाचं उत्तर मात्र या गोष्टीतून गवसलं. तुम्हाला बरी बाई अशी उत्तरं काढता येतात. बरं, सांगा तरी ती गोष्ट. पांडुरंग शास्त्रींनी ती गोष्ट त्यांना थोडक्यात सांगितली. राज्याची एकंदर परिस्थिती पाहण्यासाठी इंग्लंडचा राजा शेतकऱ्याचा वेश घेऊन फिरत होता. फिरता फिरता तो शहराच्या वेशीपाशी आला. वेशीजवळ थोडंसं सैन्यदळ होतं. सैन्यदळाचे तंबू तिथे पडलेले होते. त्या तंबूच्या शेजारी एक सेनाधिकारी पाय पसरून चिरूट ओढत आरामात बसला होता. शेतकऱ्याच्या वेशातील राजा त्याच्याजवळ गेला आणि त्याने विचारलं, साहेब, जॉन बर्गचा रस्ता कुठला? त्या अधिकाऱ्यानं शेतकऱ्याच्या वेशातील त्या राजाकडे निरखून बघितलं. राजाला त्यानं मुळीच ओळखलं नव्हतं. एक शिवी हासडून तो म्हणाला, मला विचारतोस? चल चालता हो इथून. एका यक्कश्चित भणंग तरुणानं आपल्याला पत्ता विचारावा ही गोष्ट त्या सेनाधिकाऱ्याला अपमानास्पद वाटली होती. परंतु राजानं पुन्हा पृच्छा केली तेव्हा त्या अधिकाऱ्यानं राजाला तत्क्षणी लाथ मारून खाली पडलं आणि जरबेच्या स्वरात म्हटलं, तुला सांगितलं ना, चालता हो इथून. त्यानं राजाला पुन्हा एक शिवी हासडली. राजा उठून उभा राहिला आणि म्हणाला, तेवढा पत्ता सांगितला असता तर तुमचं काय बिघडलं असतं? ते ऐकून त्या अधिकाऱ्यानं पुन्हा एकदा लत्ता प्रहार करून राजाला खाली लोळवलं. चवताळून तो म्हणाला, कुणाशी बोलतोस तू? एकदा सांगितलेलं समजत नाही का? चालता हो इथून. स्वतःला सावरून राजा उभा राहिला. दोन वेळा खाली पडल्यामुळे त्याला चांगलाच मार लागला होता. आपलं अंग चोळत तो त्या अधिकाऱ्याला म्हणाला, मला तुम्ही लाथ मारली याचा अर्थ तुम्ही फार मोठे असले पाहिजेत. स्वतःच्या स्तुतीने तो अधिकारी थोडासा खुश झाला. लगेच त्यानं विचारलं, मी कोण असेन असं तुला वाटलं? कार्पोरल? छे, त्याच्यावरचा. लेफ्टनंट? त्याच्यावरचा. अरे बापरे, म्हणजे कॅप्टन? हो. आपण एवढे मोठे कॅप्टन आणि मी तुम्हाला रस्ता विचारला, चूक झाली माझी. तो अधिकारी खुशीत येऊन हसला आणि मान हलवून म्हणाला, ठीक आहे, जाऊ दे, पण तू कोण आहेस ते नाही सांगितलंस. तुम्हीच ओळखा पाहू. राजाकडे निरखून बघत कॅप्टन म्हणाला, तू शिपुर्डा देखील वाटत नाहीस. शिपायाचा वरचा आहे मी. कॉर्पोरल की काय? त्याच्यावरचा. लेफ्टनंट? त्याच्यावरचा. म्हणजे कॅप्टन? अहं, त्याच्यावर. कॅप्टन एकदम सावरून बसला. मग त्यानं विचारलं, मेजर आहेस की काय तू? त्याच्याही वर. कॅप्टन उठून उभा राहिला आणि त्यानं विचारलं, फील्ड मार्शल? नाही. कॅप्टन ताठ उभा राहिला आणि सॅल्यूट ठोकून म्हणाला, जनरल? छे छे, त्याच्याही वर. अरे बापरे, म्हणजे तुम्ही प्रत्यक्ष इंग्लंडचे राजे की काय? होय. ते ऐकल्याबरोबर तो कॅप्टन पुरता धास्तावून गेला. तडका फडकी त्यानं आपल्या कमरेवरचं पिस्तूल काढलं आणि ते राजासमोर धरून तो म्हणाला, इंग्लंडच्या राजाबद्दल कुणी एखादा अपशब्द जरी काढला तरी आम्ही त्याला ठार करतो. आणि मी तर आपल्याला शिवी दिली, लाथ मारली. हे पिस्तूल घ्या आणि मला गोळ्या घाला, मी फार मोठा अपराध केलेला आहे. समजावणीच्या स्वरात राजा म्हणाला, मी काही तुला मारणार नाही, पण तुझ्या या कृत्याबद्दल तुला शासन हे झालंच पाहिजे. आपण सांगाल ती शिक्षा भोगायला मी तयार आहे. राजा हसून म्हणाला, तुझ्यासारख्या चांगल्या कॅप्टनला मी मारणार नाही, पण मानसिक शासन मात्र करणार आहे. अरे, जेव्हा मी शेतकरी वाटत होतो तेव्हा तुझी वागणूक कशी होती? उद्धट आणि अविवेकी अशी. मला राजाच्या रूपात ओळखताच तुझी वागणूक कशी बदलून गेली? तू नम्र, सभ्य आणि विवेकी बनलास. मी तर तोच आहे. 5 मिनिटात फरक पडला आणि तुझी वागणूक बदलून गेली. तेव्हा 24 तास इंग्लंडचा राजा तुझ्याबरोबर आहे असं समजून तू आजपासून वागायला सुरुवात कर. म्हणजे तुझ्या हातून कोणतंही अपकृत्य होणार नाही. त्याची ही खूण म्हणून हा क्रॉस तुझ्या गळ्यात घाल.
ही शिक्षा कॅप्टननं मान्य केली. त्याच्या हिज हायनेसनं दिलेल्या सोन्या चांदीचा क्रॉस त्याने गळ्यात घातला. राजा पुढच्या प्रवासाला निघून गेला. ही गोष्ट ऐकल्यावर निर्मला त्यांनी प्रश्न केला, या गोष्टीतून तुम्हाला कोणतं उत्तर मिळालं? पांडुरंग शास्त्री म्हणाले, या गोष्टीतून मला जानवं घालण्यासंबंधीचा उलगडा झाला. देव माझ्याबरोबर आहे ही भावना जानवं घालण्यामागे असली पाहिजे. म्हणूनच जानव्याच्या सुताच्या तंतूवर देवांना अधिष्ठित करायचं असतं. 24 तास जानवं गळ्यात राहतं, झोपताना काढून ठेवावं लागत नाही. दिवस रात्र देव आपल्याबरोबर आहे ही भावना एकदा दृढ झाली म्हणजे माणसाच्या हातून अपकृत्य होणारच नाहीत. निर्मला त्यांनी म्हटलं, आपल्या ऋषीमुनींनी किती विचारपूर्वक या गोष्टी ठरवल्या होत्या. हो तर आपण त्यातला अर्थ जाणून घेतला पाहिजे, अन्यथा मूळ हेतू बाजूलाच राहतो आणि मग उरतं ते केवळ अर्थहीन कर्मकांड. एकादशीच बघ ना, देवाच्या सहवासात राहणं अथवा देवाच्या कार्यासाठी तो दिवस राखून ठेवणं हा उद्देश आज बाजूलाच राहिलाय आणि साबुदाण्याची खिचडी खाण्याचं कर्मकांड तेवढं मागे उरलंय. खरंय, एकादशी आणि दुप्पट खाशी. निर्मला त्यांच्या बोलण्यावर किंचित हास्य करून पांडुरंग शास्त्री म्हणाले, तसंच हे जानव्याचं, जानवं का घालायचं याचा अर्थ कुणालाही माहीत नाही. शास्त्रात सांगितलं म्हणून जानवं घालायचं एवढंच अलीकडच्या लोकांना ठाऊक. त्यातही जानवं घालायची मक्तेदारी केवळ ब्राह्मणांचीच आहे असाही अपसमज समाजात दृढ होऊन बसलेला आहे. आपल्या शास्त्रकारांना हे मुळीच अभिप्रेत नव्हतं. मला सांग की देव माझ्याबरोबर आहे ही भावना सर्वांसाठी नाही का? जानवं ही वैदिक जीवनाची दीक्षा आहे. ती दीक्षा घेतली नसेल तर आपल्याला दुःख झालं पाहिजे, शरम वाटली पाहिजे. अहम ब्रह्मास्मी हे महावचन केवळ महापुरुषांना अनुभूतीसाठी नाही तर ते सामान्य माणसालाही उभं राहण्यासाठी प्रमुख आधार आहे. जानव्याचंही तसंच आहे. आज मला या गोष्टीचा उलगडा झाला. लहानपणी पडलेलं कोडं आज उलगडलं. त्यामध्ये केवढा अर्थ दडलाय. देव माझ्याबरोबर आहे हा विश्वास एकदा दृढ झाला म्हणजे माणूस अपकृत्य करायला धजावणार नाही. उलट त्याच्या हातून सत्कृत्यच होईल. अपकृत्य करायचं त्याच्या मनातही येणार नाही. आपल्या संतांनी सतत हाच उपदेश केलेला आहे. देव तुमच्या हृदयात बसले आहे. गळ्यातलं जानवं तुम्हाला त्याची आठवण करून देतं. म्हणूनच त्याला यज्ञोपवीतम परमम पवित्रम असं म्हटलेलं आहे. ग्रंथ बाजूला ठेवून पांडुरंग शास्त्री त्वेषानं बोलायला लागले होते. त्यावेळी बाहेरची रहदारी मंदावली होती. सर्वत्र नीरव शांतता पसरली होती. पांडुरंग शास्त्रींच्या अंतःकरणात मात्र खळबळ माजून राहिली होती. बाणाला लक्ष भेदून जावं त्याप्रमाणे पांडुरंग शास्त्रींच्या मुखातून बाहेर पडणारे शरशब्द वातावरणातील नीरव शांततेला भेदून जात होते.
त्यांच्या बोलण्यामधून त्यांच्या अंतःकरणातील तडफड निर्मलाताईंना प्रतीत होत होती. निर्मला, ते परकीय तत्वज्ञ बघ, खरोखर ते केवढे मोठे. त्यांनी त्यांचं तत्वज्ञान शेवटच्या माणसापर्यंत नेऊन पोचवलं. नाहीतर आमचे ब्राह्मण देवळातून नुसते कथा सांगत बसले. त्यांनी केलं का असं कार्य? अगं, रामकथा किंवा कृष्णकथा सांगणारे पुष्कळ पुराणिक बुवा आहेत. ते गर्दीही बऱ्यापैकी खेचतात, पण धर्माचा जीर्णोद्धार ते करू शकले का? मुळीच नाही. आपला वैदिक धर्म खरोखर महान आहे, परिपूर्ण आहे, पण आज तो मोडकळीला आला आहे. तो टिकवला पाहिजे. धर्म टिकवल्याशिवाय काहीही चालणार नाही. काही वेळ ते बोलायचे थांबले. मनातून आणि मनापासून ते बोलत होते, जणू त्यांचा स्वतःच्या मनाशी संवाद चालला होता. काही वेळानं निर्मलाताईंना उद्देशून ते पुढे म्हणाले, निर्मला, खरोखरच आपल्याकडे फार मोठं तत्त्वज्ञान आहे. वेदांची जीवनपद्धती आहे, उपनिषदांचं ज्ञान आहे, गीतेचं मार्गदर्शन आहे. ते प्रगाढ तत्त्वज्ञान आणि भव्य दिव्य संस्कृती उभी करण्यासाठी आपल्या ऋषीमुनींनी वर्षानुवर्ष चिंतन, मनन, ध्यान, तप केलं. अवतारी पुरुषांनी रक्त आटवलं. आपल्याला त्याची जाणीव उरलेली नाही. कृष्ण जन्म साजरा करून दहीहंडी फोडण्यात आणि सुंठवडा खाण्यात आपण धन्यता मानतो. त्या परकीयांनी धर्मप्रसारासाठी केवढे कष्ट उपसले आहेत. अगं, ज्या ठिकाणी माणूस माणसाला खातो अशा रानटी भागात जाऊन सुद्धा त्या लोकांनी धर्म नेऊन पोचवला. बोलता बोलता त्यांना नुकत्याच घडलेल्या एका प्रसंगाची आठवण झाली. स्वामी प्रेमपुरींनी 700 संन्याशांचा एक मेळावा आयोजित केला होता. ज्या लोकांना धर्म हवा आहे अशा संन्याशांचं ते वेदांत संमेलन होतं. त्या संमेलनासाठी पांडुरंग शास्त्रींना प्रमुख अतिथी या नात्यानं बोलवण्यात आलं होतं. तिथल्या भगव्या रंगामध्ये पांडुरंग शास्त्रींचा एकमेव पांढरा शुभ्र रंग उठून दिसत होता, कारण खादीचा पांढरा शुभ्र सदरा तसंच पांढरा शुभ्र धोतर या आपल्या नित्याच्याच वेशात पांडुरंग शास्त्री त्या संमेलनाला उपस्थित राहिले होते. प्रमुख पाहुणे या नात्यानं भाषण करताना ते म्हणाले होते, आज इथे तुम्ही जवळपास 700 संन्याशी एकत्र जमलात हे पाहून आनंद वाटतो. हरिकिसन अग्रवाल शेटजींनी तुम्हाला तिकीट दिलं म्हणून तुम्ही आलात. अर्थात त्यात गैर काहीच नाही, कारण संन्याशाला खिशाच नसतो. तेव्हा इथे असे एकत्र जमलात त्याप्रमाणे अन्य ठिकाणीही तुम्ही एकत्र यायला हवं. तुमच्यामधल्या 50-50 संन्याशांनी पंजाब, हरियाणा वगैरे भारताचा एक एक प्रांत घेतला आणि तिथे जाऊन लोकांना खऱ्या अर्थानं धर्माचं शिक्षण दिलं तर केवढं कार्य होईल. कारण भगव्या कपड्यात मोठी शक्ती आहे. ती शक्ती योग्य दिशेनं वापरली गेली तरच धर्मकार्य होईल. मगच हे वेदांत संमेलन आहे असं मी म्हणेन. सर्व उपस्थित संन्याशांनी पांडुरंग शास्त्रींची ती कल्पना उचलून धरली. हे कार्य केलं पाहिजे असं जो तो म्हणू लागला. एवढंच नव्हे तर संन्याशांमधले स्वामी अखंडानंद दुसऱ्या दिवशी पांडुरंग शास्त्रींकडे आले आणि म्हणाले, कार्य करायची माझी सिद्धता आहे, आपण कार्य करू.
पण कोणीतरी पुरस्कृत करायला हवं ना. या प्रसंगाची आठवण येऊन पांडुरंग शास्त्री निर्मलाताईंना म्हणाले, स्पॉन्सर केल्याशिवाय कोणीही जागचा हलायचं नाही. म्हणून मला ख्रिश्चन धर्मप्रसारकांचं खरोखर कौतुक वाटतं. एक सामान्य धर्म केवळ प्रचार वैशिष्ट्याच्या बळावर त्यांनी 12 आणे पोचवला. आमचे लोक नुसते माळा ओढीत बसले, नाहीतर रुद्राक्षांच्या माळा गळ्यात घालून स्पॉन्सरर शोधित हिंडले. या लोकांची एक गोष्ट मला समजत नाही, रुद्राक्षाच्या माळा जरूर घालाव्यात, पण त्या कपड्याच्या आतून का घालत नाहीत? शरीराला स्पर्श झाला तरच रुद्राक्षाचा आरोग्यदृष्ट्या उपयोग होत असतो, ते शास्त्र आहे. असं असून ही मंडळी कपड्यांवरून माळा घालतात, याला काय म्हणावं? नाहीतर प्रदर्शन कसं होणार? तो देखावा पाहूनच लोक त्यांच्या मागे धावतात ना. निर्मला त्यांच्या या मिश्किल बोलण्यावर पांडुरंगशास्त्री गंभीरपणाने म्हणाले, या साऱ्या देखाव्यातच खरा धर्म गुरफटून बसला आहे, पुरता हरवून गेला आहे. लहानपणापासून माझ्या मनात ही व्यथा होती, हा सल सलत होता. धर्माचा जीर्णोद्धार करावा, धर्माची तत्व शेवटच्या माणसांपर्यंत न्यावीत असं मला तेव्हापासून वाटायचं. त्यावेळी भोवतालचा बुरसटलेला समाज पाहून मनात चीड निर्माण व्हायची. कर्मकांडात अडकलेले लोक मला सर्वत्र दिसायचे. ठाई ठाई ते लोक पाहून मनात काहूर माजायचं. मनातली ती व्यथा कुणाजवळ तरी बोलून दाखवावी असं वाटायचं. पण कुणाशी बोलणार? कुणाला वेदांताचं महत्त्व सांगणार? भक्ती तरी कुणाला समजणार? निर्मला, वर्षानुवर्ष माझ्या मनात अंधार होता, पण आता मात्र फटफटायला लागला आहे. अंधार दूर व्हायला लागला आहे. त्यातून मला आशेची वाट दिसायला लागली आहे. बोलताना पांडुरंग शास्त्रींचे निळसर चमकदार नेत्र अधिक तेजस्वी बनले होते. ती चमक काही वेगळ्याच प्रकारची होती. त्यांची गौरमुद्राही अधिक तेजस्वी बनली होती. टेबल लॅम्पचा प्रकाश त्यांच्या मुद्रेवर पडला होता, त्यामुळे त्यांच्या गौरवर्णाला सुवर्णरंगी छटा प्राप्त झाली होती. निर्मलाताईंनी त्यांच्यावरील बोलण्यावर शंका उपस्थित केली. धर्माचा जीर्णोद्धार करायला किंवा शेवटच्या माणसापर्यंत धर्म घेऊन जायला तुम्ही एकटे कसे काय पुरे पडणार? थोडं सावरून बसत पांडुरंग शास्त्री म्हणाले, मी एकटा काय करणार असंच मला इतके दिवस वाटत होतं. पण जोपर्यंत माणूस उभा राहत नाही तोपर्यंत समाजही उभा राहत नाही. पण मला खात्री आहे, मी माणूस उभा करीन, मी स्वतः चालत राहीन. ज्याच्या विचारात शक्ती आहे तो माणूस उभा करू शकतो. निर्मला, आम्ही काय मिशनऱ्यांसारखी कामं करू शकणार नाही की काय? पण बर्ट्रॉन रसेल म्हणतो त्याप्रमाणे प्रोफेशनल प्रीस्टहूडमध्ये धर्म बदलण्याची ताकद नसते. आमचे प्रीस्ट म्हणजे भागवत कथा सांगून निव्वळ पैसा कमवणारे. असले प्रोफेशनल प्रीस्ट मी मुळीच धर्मप्रसारासाठी पाठवणार नाही, कारण प्रोफेशनल प्रीस्ट कधीही क्रांती करू शकत नाही. मग कोणाला पाठवणार? ज्यांची उदरभरणाची स्वतंत्र सोय आहे अशा लोकांनाच मी अशा धर्मकार्यासाठी पाठवीन.
पण त्यांना धर्माविषयी आस्था हवी ना. ज्यांना धर्माविषयीच आस्था नाही असे लोक धर्मप्रसाराचं कार्य काय करणार? निर्मलाताईंनी ही स्वाभाविक शंका उपस्थित केली होती. त्यावर पांडुरंग शास्त्री म्हणाले, अगं, या सर्व गोष्टीचा मी खूप विचार केला आहे. लोकांना धर्माची आस्था असते, पण धर्मकार्य करायला त्यांना फुरसत नसते. उदरभरण हाच त्यांचा धर्म असतो. म्हणून ज्यांची उदरभरणाची सोय आहे आणि ज्यांना धर्मकार्य करण्याची आवड आहे असेच लोक या कार्यासाठी निवडले पाहिजेत. निर्मलाताई म्हणाल्या, प्रथम सर्वसाधारण समाजात धर्माची आवड निर्माण केली पाहिजे, मग त्यांना धर्मकार्याची प्रेरणा होऊ शकेल. ज्यांना पोटापाण्याची चिंता नाही असे लोक निवडून धर्मप्रचारासाठी पाठवता येतील. तसं बघितलं तर धर्म हा प्रत्येकालाच हवा असतो. पैसेवाल्यांनाही तो हवा असतो, कारण पैसेवाला भित्रा असतो. पापक्षालन व्हावं आणि आपली संपत्ती सुरक्षित राहावी म्हणून तो देवाला नमस्कार करतो. धार्मिक समारंभाला तो 10-10 हजार रुपये देखील देतो, केवळ भीतीपोटी. त्यांना देवधर्म हवा असतो तो आपल्या संपत्तीचे रक्षण करण्यासाठी, त्या संपत्तीची वाढ व्हावी यासाठी. मध्यंतरी मी त्या कोट्याधीशाच्या गीता संमेलनाला गेलो होतो ना. पांडुरंग शास्त्रींनी त्या प्रसंगाची निर्मलाताईंना आठवण करून दिली. काही दिवसापूर्वीच मुंबईतल्या अग्रसेन कोट्याधीशांनी गीता संमेलन भरवलं होतं. त्यासाठी त्यांनी एक बैठक घेतली होती. त्या बैठकीसाठी त्यांनी एकमतानं पांडुरंग शास्त्रींना बोलवलं होतं. त्या बैठकीत धर्मकार्याविषयी बोलताना पांडुरंग शास्त्री म्हणाले होते, ब्रिटिशांनी इथे राज्य कसं केलं, कुणाच्या बळावर केलं, तर हुशार ICS अधिकाऱ्यांच्या बळावर केलं. त्याप्रमाणे धर्मकार्यासाठी तसेच हुशार धर्मप्रसारक तयार झाले पाहिजेत. तसं झालं तरच धर्मप्रसार झपाट्यानं होऊ शकेल, धर्माला बळ प्राप्त होऊ शकेल. त्या कोट्याधीशांना पांडुरंग शास्त्री पुढे म्हणाले होते, मी तुम्हाला आवाहन करतो, अशा धर्मप्रचारासाठी तुम्ही अशा प्रचारकांना तुमच्याकडे नोकरी द्या. पगारपत्रावर तो सही करून जाईल. महिन्याचा पगार घेण्यापुरता तो तुमच्याकडे येईल. बाकी सारा वेळ तो धर्मप्रसाराचं काम करेल. त्यांच्यापैकी कोणीतरी म्हटलं, शास्त्रीजी, अशा कामासाठी फर्स्ट क्लास MA हवेत, पण ते मिळत नाहीत. मी तुम्हाला अशी माणसं तयार करून देतो. मी म्हणतो तेवढं तुम्ही करा. पांडुरंग शास्त्रींनी मोठ्या तळमळीनं तो प्रस्ताव त्यांच्यापुढे ठेवला होता, पण त्या त्यांच्या प्रस्तावाला कुणीही प्रतिसाद दिला नव्हता. या प्रसंगाची आठवण देऊन पांडुरंग शास्त्रींनी म्हटलं, निर्मला, कायमचं बंधन कुणालाही नको आहे. देवकार्याच्या नावाखाली एकदा 10,000 रुपये फेकायला या कोट्याधीशांना काही वाटत नाही. तेवढं केलं म्हणजे पुन्हा काळे व्यवहार करायला ते 12ही महिने मोकळे.
म्हणून असेच धर्मप्रसारक निर्माण करायचे की ज्यांची उदरनिर्वाहाची स्वतंत्र व्यवस्था आहे. तशी माणसं आपल्या शिबिरातून तयार होत आहेतच. गेल्या काही शिबिरामधून मीही प्रभुकार्याची संकल्पना सातत्यानं मांडतो आहे. आता त्याला निश्चितच मूर्त स्वरूप येईल. कुठे? निर्मला त्यांनी आश्चर्यानं विचारलं. आपल्या जागेवरून उठून पांडुरंग शास्त्री म्हणाले, जुहूच्या सागर किनाऱ्यावर चांदण्या रात्री. वा, चांदणं तर तुमच्या आवडीचंच. हो तर, पहिल्यापासून चांदण्यात बसायला किंवा चांदण्यात फिरायला मला फार आवडतं निर्मला. चंद्राकडे किंवा चांदण्यांकडे पाहून मला स्वर्गीय कल्पना सुचतात. लहानपणी रोयात असताना सुद्धा चांदण्यांचा आनंद घ्यायला मला फार आवडायचं. संधी मिळेल तेव्हा मी चांदण्यात फिरण्याचा आनंद आजही घेत असतो. म्हणूनच ही बैठक चांदण्या रात्री घेतली आहे. एकूण या चांदण्या रात्री चांगलंच विचारमंथन होणार असं दिसतंय. पांडुरंग शास्त्रींनी हसून मान हलवली आणि ते बिछाण्याच्या दिशेनं जायला निघाले. त्यांचं मन आता शांत झालं होतं. जानवं का घालायचं हा गेली कित्येक वर्ष त्यांच्या मनाच्या आवर्तात फिरत असलेला प्रश्न आज एकाएकी सुटला होता. देव आपल्याबरोबर आहे ही कल्पनाच त्यांना अद्वितीय वाटत होती. देव माझ्याबरोबर आहे, देव माझ्यामध्ये आहे, देव माझ्या हृदयात वसला आहे. देवघर आपण स्वच्छ ठेवतो, मग हृदयाचं हे देवघर आपण स्वच्छ ठेवायला नको का? असे विचार येऊन आपण समाजातील शेवटच्या माणसापर्यंत गेलं पाहिजे, त्याला ही जाणीव करून द्यायला पाहिजे, अगदी बंधुत्वाच्या नात्यानं त्याच्याकडे गेलं पाहिजे, त्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करायला हवी. या गोष्टीची त्यांना स्पष्ट जाणीव झाली. त्यांनी आपल्या पायांना चाकं लावलीच होती, पण केवळ एकट्याच्या पायांना चाकं बांधून कार्यभाग थोडाच पार पडणार होता. त्यासाठी अनेक धर्मप्रसारक उभे करायला हवे होते, त्यांच्या पायांना चालना द्यायला हवी होती, त्यांच्यात चैतन्य निर्माण करायला हवं होतं. समाजात मानवता धर्माची प्रतिष्ठापना करण्यासाठी अशा धर्मप्रचारकांना प्रेरणा द्यायला हवी होती. त्यांना त्या मानवतेच्या कार्यासाठी ठामपणानं उभं करायला हवं होतं. मनात असे विचार चालले असतानाच ते बिछाण्यावर ताठ बसले. भगवंताच्या चरणी त्यांनी आपलं चित्त एकाग्र केलं आणि त्याचं मनोभावे स्मरण केलं. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. करचरणकृतं वाक्कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वाक्पराधं विहितं विहितं वा सर्वमेतत् क्षमस्व. जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. बिछाण्यावर त्यांनी अंग टाकलं तेव्हा त्यांचा हात सहजगत्या त्यांच्या गळ्यातल्या जानव्याकडे गेला. जानवं हातात धरून ते मनाशी म्हणाले, देव माझ्याबरोबर आहे. या विचारातच त्यांना गाढ निद्रा लागली होती. हे प्रकरण इथेच संपलं. हरिओम तत्सत.